वराहमिहीर आणि त्यांचं भूजल विज्ञान या संदर्भातले काही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत सुद्धा, की वरनं जमिनीवर दिसणाऱ्या संकेतावरनं जमिनीच्या आतमधलं पाणी त्याचे शोध कसे घ्यायचे किंवा त्याचे ठोकताळे काय आहेत, तर बऱ्याच व्हिडिओतनं मी ते समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे मलाही ते परफेक्टली जमलं आहे असं मी म्हणणार नाही, मी प्रयत्न केला आहे की कशा पद्धतीनं वराहमिहीर यांचं जे ज्ञान आहे तर आमच्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचेल. कोण होते वराहमिहीर? तर 5व्या शतकामध्ये वराहमिहीर यांनी एक ग्रंथ लिहिला होता. त्या काळामध्ये पर्यावरणशास्त्रज्ञ, त्यानंतर ज्योतिषी म्हणून त्यांना ओळखलं जायचं. तर बृहसंहिता नावाचा ग्रंथ आणि त्याच्यामध्ये लिहिलेला दकार्गल नावाचा अध्याय, तर या सगळ्यांमध्ये जमिनीतलं जे पाणी आहे तर त्याच्या संदर्भातले काही उल्लेख आपल्याला सापडायला लागतात. जमिनीच्या आतमध्ये भूगर्भामध्ये जे पाणी आहे तर त्याचे संकेत वरच जमिनीवरनं आपण ते ओळखू शकतो आणि तशा पद्धतीचे प्रयोग म्हणता येईल किंवा तशा पद्धतीचे संकेत या दकार्गल नावाच्या अध्यायात बृहसंहिता नावाच्या ग्रंथात वराहमिहीर यांनी लिहिलेले आहेत किंवा ते सांगितलेले आहेत. म्हणजे त्यांनी मांडलेला सिद्धांत साधा सोपा होता की माणसाच्या शरीरात जशा नसा असतात तशा जमिनीतसुद्धा नसा शिरा असतात. हे वरचं आकाशातलं पाणी ज्या वेळेला जमिनीवरती पडतं, चिरांमधनं भेगांमधनं ते जमिनीत मुरतं, वेगवेगळ्या प्रवाहांद्वारे जसं ते हळूहळू जमिनीत मुरायला लागतं, त्या शिरांमध्ये त्याचा प्रवाह हे होतो, एकवटला जातो आणि ते सगळा प्रवाह शिरांमध्ये गेल्याच्यानंतर त्या शिरा आपण सापडू शकतो जमिनीच्या वरच्या संकेतावरनं. तर त्या वरच्या संकेतावरनं कशा सापडायच्या, काय सापडायच्या, तर त्याचे बरेच उदाहरणं दाखले त्यांनी त्या बृहसंहिता नावाच्या ग्रंथामध्ये दकार्गल नावाच्या अध्यायात दिलेले आहेत. काय सांगतात वराहमिहीर? तर ते सांगतात पूर्वेन यदि बद्रा वाल्मिको दृश्यन्ते जलपश्चात. पूर्वेन म्हणजे पूर्व दिशा, बद्रा म्हणजे बोरीचं झाड, बोरीच्या झाडाच्या पूर्व दिशेला पूर्वेन यदि बद्रा वाल्मिको जर एखादं वारूळ असेल तर दृश्यन्ते जलपश्चात, पश्चिम दिशेला पाण्याचा स्रोत आहे. तर ह्या अशा पद्धतीनं मी जे काही गोष्टी आहेत तर त्या चित्राच्या माध्यमातून सुद्धा समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता. भले त्या कशा होत्या काय होत्या संपूर्ण डिटेल खूप, खरं तर हे प्रचंड मोठं शास्त्र आहे असं म्हणता येऊ शकतं, शास्त्रीय अभ्यास आहे आणि तो कसा मांडायचा, पण तरी सोप्या पद्धतीनं मला जेवढा उमजला वाचल्याच्या नंतर ते तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. बरेच असे संदर्भ आहेत. जंबवा चोदग घस्ते श्रीविह नरधोय शिरधोय पूर्वा, जांभळाचं झाड असेल तर तिथनं एक पाण्याची शिरा गेलेली असते असं सांगितलं आहे. त्याच्यानंतर वाल्मिको पचिताया, वाल्मिको म्हणजे वारुळ, पचिताया म्हणजे वेढलेलं, वाल्मिको पचिताया निर्गुंडया, निर्गुडीचं झाड जर असेल, वाल्मिको पचिताया निर्गुंडया दक्षिणेनं कथित करे, तर दक्षिण दिशेला एक शिर वाहिलेली असते किंवा तिकडनं शिरा गेलेली असते जिथं पाणी सापडू शकतं. अशा पद्धतीने ते संदर्भात सकट दाखले मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याचं उलगडूनसुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला आहे. भलेही ते मला जमलं आहे असं मी म्हणणार नाही, मला जेवढं समजलं उमजलं तेवढं शेतकरी बांधवांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर हे शास्त्र आजही तेवढंच कामाचं ठरू शकतं का, किंवा इतक्या वर्षापूर्वी हे शास्त्र वापरलं जात असेल, कदाचित त्यावेळेला तंत्रज्ञान असेल, या सगळ्या गोष्टी असतील त्याच्यामुळे वापरलं जात असेल, आज हे शास्त्र किंवा आज हे संकेत खरे ठरू शकतात का, तर हे मी सांगू शकत नाही. पण एक संदर्भ सांगतो. 1981 साली आंध्र प्रदेशमध्ये घडलेला हा किस्सा आहे. तर तिथं एका जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडलेला होता. व्यंकटेश्वर विद्यापीठानं म्हणजे तिरुपतीच्या एक संशोधन केलं होतं, एक प्रकल्प हातात घेतला होता की दुष्काळ पडलाय मग काहीतरी केलं पाहिजे. तर एक प्रकल्प हातात घेतला होता आणि जवळजवळ 150 विहिरी खांदल्या होत्या. ह्या 150 विहिरी खांदल्यानंतर 150च्या 150 विहिरींना सुद्धा पाणी लागलं होतं असं सांगितलं जाते. आणि त्या 150च्या 150 विहिरीला पाणी लागण्याचं कारण एवढंच होतं की त्या विहिरी खांदण्याच्या अगोदर वराहमीर यांच्या भूजल विज्ञानाचा किंवा त्या शास्त्राचा आधार त्या सगळ्या गोष्टीला घेतला होता आणि नंतर त्या विहिरी खांदल्या गेल्या होत्या. आंध्र प्रदेशमध्ये 1981 साली घडलेली ही घटना आहे. म्हणजे कुठं कुठं ना कुठं तरी ह्या सगळ्या गोष्टीचा संदर्भ आजही लागायला लागतो. भलेही आज ते झाडं किंवा त्यांनी सांगितलेल्या बऱ्याच गोष्टी खानाखुणा संकेत शेतात वावरात दिसायला तयार नाहीत, पण हे सगळं जरी असलं तरी हे शास्त्र किंवा हे विज्ञान म्हणता येईल, हा अभ्यास किंवा हे संशोधन शेतकरी बांधवांच्या समोर आलं पाहिजे. आज म्हणजे बघा ना, एखादी विहीर खांदत असताना त्याला किती झटके घ्यावे लागतात, किती श्रम करावं लागतं, एखादा बोर खांदत असताना पैसा खर्च करावा लागतो आणि हे सगळं करूनही जर त्याच्या वावरात पाणी लागत नसेल तर खऱ्या अर्थानं शोकांतिकाच आहे. आणि असं कितीतरी शेतकरी बांधवांच्या बाबतीत असं होतंय की कितीतरी बोर खांदली तर वावरात, परंतु त्यांना पाणी लागत नाही. या सगळ्या गोष्टींवरती उपाय किंवा पर्याय होऊ शकतो का, या सगळ्या गोष्टीवरती संशोधन होणं गरजेचं आहे. हा अभ्यास शेतकरी बांधवांच्या समोर किमान आला तरी पाहिजे. भले तो आज खरा आहे खोटा आहे या सगळ्या गोष्टी मलाही माहिती नाहीत, फक्त मी हा जो काही अभ्यास आहे शेतकरी बांधवांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही जर म्हणत असाल तर वराहमीर यांच्या भूजल विज्ञानाबाबतचे काही व्हिडिओसुद्धा म्हणजे आहेत आपल्या चॅनलवरती, 2-4 व्हिडिओ त्यांचे 2-4 संकेत आपल्या चॅनलवरती आहेत. परंतु तुम्ही जर म्हणत असाल तर त्यांनी सांगितलेले दकार्गल नावाच्या अध्यायातले सगळे संकेत शेतकरी बांधवांसाठी तुमच्यासमोर खुले करण्यासाठी मी तयार आहे. फक्त तशा कमेंट मला करा आणि ते व्हिडिओ लवकरच घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. मग ते खरं असो खोटं असो काही असो, पण शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचणं गरजेचं आहे हे मला वाटतं. तुमच्या मनात नेमकं काय कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटत राहूयात अशाच नवीन माहितीसह. जय जवान, जय किसान, जय हिंद.